हा दुकानात खूप स्वस्तात मस्त dress material मिळतातच, पण त्यामध्ये तुम्हाला व्हरायटीही खूप छान मिळते. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आज मी आली आहे dress material कुठे चांगले मिळतात, स्वस्तात मस्त कुठे मिळतात हे एक्सप्लोर करायला. तर आज मी आली आहे वाशी सेक्टर 15मध्ये आणि तिथे तुम्हाला मी जे वैदेही हॉटेल आहे त्या वैदेही हॉटेलच्या एक्झॅक्ट समोर जी लेन येते, म्हणजे जिथून तो रस्ता जातो तिथून तुम्हाला सरळ यायचं आहे. सरळ आल्यानंतर तुम्हाला पहिला लेफ्ट दिसेल, त्या लेफ्टमधून तुम्ही सरळ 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 आलात, 10वं दुकान ए आहे आणि ह्या दुकानात खूप स्वस्तात मस्त dress material मिळतातच, पण त्यामध्ये तुम्हाला व्हरायटीही खूप छान मिळते. आपण बघूयात आतमध्ये जाऊन त्यांच्याकडे काय काय छान छान व्हरायटीचे dress material आहेत. चला जाऊया आतमध्ये. तर आपल्याला आता सचिन दादा जे इथे शॉपमध्ये असतात ते आपल्याला पूर्ण शॉपिंग म्हणजे आजची dress material एक्सप्लोअर करणार आहेत. तर आता हा dress material आहे तो 200चा आहे, राईट? सो 200 रुपयापासून ह्यांच्याकडे dress material सुरू होत आहेत. सगळे फेस्टिव्ह सीझन सुरू झालेले आहेत आणि dress material आता कुठे चांगले मिळतात हे प्रश्न तुमचे होते, म्हणून आज मी तुम्हाला dress material एक्सप्लोअर करते. तर 200 रुपयांपासून यांच्याकडे मटेरियल स्टार्ट होतात. याचमध्ये त्यांच्याकडे बऱ्याच डिझाईन आहेत, आपण बघू शकतो की किती वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहेत. यामध्ये हा पण आहे एक पॅटर्न. त्याचबरोबर यांच्याकडे पायजमा आहे, टॉप आहे आणि ही ओढणी आहे. असे भरपूर प्रकारचे कलर रेंज आहेत. तर याचबरोबर आपण बघू शकतो की आता थोडंसं वेगळ्या पॅटर्नमध्ये जाऊयात, थोडा फेस्टिव्ह लुकमध्ये जाऊयात. आणि जर तुम्हाला असं काहीतरी सिम्पल हवं असेल, थोडं फेस्टिव्ह लुकमध्ये असं काही घ्यायचं असेल तर हा तुम्हाला 350 रुपयाला मिळणार आहे. याचबरोबर यामध्ये सुद्धा बरेच कलर रेंज, कलरच्या बऱ्याच ऑप्शन त्यांच्याकडे आहेत कलरचे. म्हणजे तुम्हाला ब्राऊन मिळणार आहे, पर्पल मिळणार आहे, हिरवा मिळणार आहे, असे बरेच कलर आहेत. या व्यतिरिक्त आपण वरती पण बघू शकतो की किती छान छान आहे आणि dress material आहेत. पुन्हा तो जो रेड कलरचा दिसतोय ना, त्याला काय पॅटर्न म्हणतात दादा?
त्याला चिकन वर्क.
चिकनकारी जी कुर्ती आपण बघितलेली आहे, तसं जर तुम्हाला dress material हवा असेल तर चिकनकारीमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे dress material हा. याचबरोबर इथे पूर्ण डिझायनर आहेत. आणि त्या चिकनकारीची काय किंमत आहे?
चिकन करीचे 500 रुपये स्टार्टिंग रेंज.
ती 500 रुपयाचा dress material आहे का? बरं. आणि आता आपण इथे जाऊयात आणि हे बघूयात. हा पण एक dress material खूप सुंदर आहे. गणपती सीझनसाठी किंवा दिवाळी सीझनसाठी खूप छान छान dress material आहे. म्हणजे तुम्हाला टोटल एक ड्रेस शिवून घ्यायचा असेल तर तुम्हाला 1000 ते 1500च्या आतमध्ये मिळणार आहे. जर तुम्ही कपडा घेतलात आणि कपडा शिवून घेतलात तर त्यामध्ये तुम्हाला 1000मध्ये मिळून जातो. आता जरा ड्रेस मटेरियलचं प्रमाण कमी झालं असलं तरी सगळेजणच रेडीमेडकडे थोडे वळले आहेत, पण dress material कुठे छान मिळतात हे तुम्ही मला विचारलं होतं म्हणून मी आज एक्सप्लोअर करायला आली आहे. ते खूप छान मिळतात. हा एक ग्रीन कलरचा खूप छान आहे, वेगळा ग्रीन कलर आहे हा. या ग्रीन नाही, त्याच्या बाजूचा. ह्याची काय किंमत आहे?
सेम रेंज येते, 500 रुपये स्टार्टिंग.
500 रुपये. म्हणजे आपण जे बघतोय ना वरचे ते सगळे 500 रुपयाचे आहेत. आणि मुळात कपडा एक नंबर आहे इकडचा. हा जो गुलाबी रंगाचा आहे तो कितीला आहे?
तो 600 रुपयाचा आहे.
तो 600 रुपयाचा का? आपण किती भरलेला आहे ते बघू शकतो. त्याच्यावर किती गोल्डनचं असं वर्क केलेलं आहे, पूर्ण कोरीव असं काम केलेलं आहे त्याच्यावर. आणि हा मिळणार आहे तुम्हाला 600 रुपयाला. हे पूर्ण लाईन 600 रुपयाला आहे. यामध्ये त्याच्या बाजूचा पण ड्रेस किती सुंदर आहे, त्याच्यावर पूर्ण मण्यांचं वर्क केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ब्ल्यू शेडमध्ये तो ड्रेस आहे. त्याची ओढणी डार्क ब्ल्यू कलरची आहे आणि तुम्हाला ब्ल्यू शेडमध्ये हा ड्रेस मिळणार आहे. त्याच्या बाजूला एक गोल्डन शेडमध्ये खूप सुंदर ड्रेस आहे आणि त्याच्यावर आपण वर्क बघू शकतो की किती छान केलेलं आहे. आणि हे सगळे ड्रेस तुम्हाला 600 रुपयात मिळतात. हां, तर आपण आता गोल्डन ड्रेस बघितला तर त्याच्यावरचं जे काम आहे, गोल्डन शेडमध्ये ड्रेस आहे आणि त्याच्यावरचं काम अतिशय सुंदर आहे. फेस्टिव्ह लुकसाठी खूप छान असा dress material आहे. त्याच्या बाजूला येऊयात. त्याच्या बाजूला ग्रीन शेडमध्ये सुंदर ड्रेस आहे आणि त्याच्यावर सुद्धा आपलं सोज्वळ असं सुंदर असं काम आहे. सिल्वर आणि ग्रीन शेडमध्ये असं केलेलं काम आहे. त्याच्यावर फुलं आहेत आणि खड्यांचं वर्क आहे. तरी बाजूला पण आपण बघू शकतो की किती फेस्टिव्ह लुकसाठी छान ड्रेस आहेत. आपण हा एक ग्रीन बघूया. ह्या ग्रीनची काय किंमत आहे दादा?
सेम रेंज आहे, 600 रुपये स्टार्टिंग.
हे सगळे वरचे 600च आहेत का आता?
600च्या.
तर आपण ती ग्रीन बघितली, त्याच्यावरचं जे काम आहे ते लोकरीचं काम आहे वरती आणि मध्ये बटन दिलेले आहे आणि सुंदर असं हँडलूम हँडवर्क केलेली डिझाईन आहे ती.
या साईडचे 500.
त्याच्या व्यतिरिक्त आपण बाजूला बघूया 600 रुपयाला अजून काही छान मिळतंय. हे जे ड्रेस आहेत येल्लो, त्याच्यानंतर हा एक क्रीम कलरचा ड्रेस आहे, तो पण 600 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. असे सिंपल सिंपल ड्रेस सुद्धा त्यांच्याकडे आहेत. नुसतं की फेस्टिवलच नाही, आपण तो व्हाईट बघूया. एक व्हाईट दाखवतोच पहिला. व्हाईटवाला बघितला की किती छान आहे, फेस्टिव्हसाठी किती छान आहे. ही एक ओढणी त्याच्यावर आहे आणि असं कलरफुल dress material आहे. हा टॉप त्याचा पूर्ण कलरफुल आहे आणि 500 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण dress material मिळणार आहे. याच्यामध्ये वेगळे वेगळे पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहेत. कलर ऑप्शन तर खूप आहे त्यांच्याकडे. जर तुम्हाला एखादा कलर आवडला, जसं मी तुम्हाला मगाशी जो चिकनकारी dress material दाखवलं त्याच्यामध्ये आपण कलर बघूया. ब्लॅक आहे, रेड आहे, ब्ल्यू आहे, व्यतिरिक्त व्हाईट पण आहे त्यांच्याकडे, पर्पल पण आहे का, म्हणजे भरपूर कलर आहेत. पर्पल पण आहे असं ते मला म्हणाले. त्याच्यामध्ये कलर दिसत आहेत आपल्याला. तो पर्पल कलर आहे, ग्रे कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि पिंक कलर आहे, असे भरपूर. आणि हा पण एक व्हाईट येल्लो पण दिसतो त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला कलर कमी नाही आहे, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर आहेत. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला असं काहीतरी हवं असेल साधं सिंपल, तर असं पण छान आहे. आत्ताच रक्षाबंधन पार पडली, नाहीतर मी तुम्हाला सजेशन दिलं असतं की तुम्ही तुमच्या बहिणीला dress material देऊ शकता, पण काही हरकत नाही, तुम्ही असे तुमच्या बहिणीला देऊ शकता. अदरवाईज मला हा एक व्हाईट कलर, हा एक पॅटर्न आवडलेला आहे त्यांच्याकडचा. हा पण एक खूप सुंदर आहे. आपण आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन खूप सारे आहेत. किती रुपयाला हे?
ही पण सेम रेंज आहे, 550 रुपयाचं आहे.
500 पर्यंत मिळेल ना?
मस्त आहे, प्युअर.
मिक्स आहे, कॉटन आणि सिल्क, कॉटन सिल्क असं मटेरियल आहे. ह्याची ओढणी मला खूप आवडली आहे, अशी ओढणी ह्याची. आणि हा ड्रेस तुम्हाला 500 पर्यंत मिळून जाणार आहे dress material. आता आपण हा dress material बघूयात. हा येल्लो आहे, ओढणी आहे, पायजमा आहे आणि ड्रेसचा कुर्ता आहे. असं तुम्हाला 3 सेट मिळणार आहे 500 रुपयाला. हा एक dress material सेम त्याच्यामध्येच आहे, पण कलर बघा तुम्ही, येल्लो शेडमध्येच ऑरेंज शेडमध्येच काहीतरी वेगळं त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगळी कलर शेड आहे आणि ह्याची पण 500 रुपयेच किंमत आहे. जो तिकडे लावला आहे पिंक कलर, त्याच्यामध्येच हा एक कलर ऑप्शन त्यांच्याकडे आहे. मी मुळात कपडा बघण्यासाठी हा घेतला होता. ह्याची ओढणी पण सुंदर आहे, अशी भरीव आहे आणि हा ड्रेस मुळात भरीव आहे. तुम्हाला एखाद्या पार्टी फंक्शनसाठी किंवा एखाद्या घरातल्या पूजेसाठी किंवा फंक्शनसाठी हा ड्रेस परफेक्ट आहे आणि आपल्याला हवा तसा आपण शिवून घेऊ शकतो dress material असेल तर. ह्याचबरोबर साधे सिंपल ड्रेस पण आहेत, ऑफिस वेअरला लागणारे ड्रेस मटेरियलसुद्धा आहेत. जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्हाला 400-400 रुपयात हे dress material मिळणार आहेत. तर आपण हा बघितला dress material की त्याच्यावर किती छान हँडवर्क केलेलं आहे आणि पूर्ण कॉटनचे, खूप मस्त कपडा आहे हा. ह्याच्यासोबत हा पायजमाचा कापड आहे आणि ही त्याच्यावरची ओढणी, सिंपल अशी ओढणी. काय प्राइस रेंज आहे ह्याची?
सेम 400 रुपये.
400 रुपये. म्हणजे जर तुम्ही बार्गेनिंग स्किल असेल तुमच्याकडे तर 300 पर्यंत मिळून जाईल. 300 पर्यंत मिळेल का? 350 पर्यंत मिळून जाईल. हां, अजून काय छान आहे तुमच्याकडे? हा एक व्हाईट बघूया. हा एक व्हाईट कॉटनमध्ये आहे. हा त्याचा टॉप आहे, पॅन्ट आणि ही त्याची ओढणी आहे. ही त्याची ओढणी आहे आणि ह्याची प्राइस रेंज आहे 400 रुपये. तुम्हाला 350 पर्यंत मिळून जाईल. तर आपण आता हे बघितलं की 650 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे हा dress material. आता मला त्यांनी हा एक dress material दाखवलाय. हे खूप सुंदर dress material आहे. आपण बघू शकतो की किती छान काम केलेलं आहे ह्याचा ना. तुम्ही डोकं थोडंसं वापरलं ना तर एक छान कॉर्ड सेट पण शिवू शकता याचा तुम्ही. म्हणजे असं नाही की ड्रेसच शिवायला पाहिजे, किंवा मग तुम्ही छान असा पंजाबी ड्रेस शिवू शकता याचा. पंजाबी पायजमा आणि छान ओढणी पण दिली आहे त्यांनी. ह्याच्यावरचं काम बघू शकता, हळूहळू ह्याच्यावरचं तुम्ही काम बघू शकता की किती छान केलंय. वाव. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत.
कलर नाही.
किती रुपये हा?
500 रुपये.
500 रुपये. म्हणजे जवळजवळ तुम्हाला 600च्या आतमध्येच इथे खरेदी करता येणार आहे. म्हणजे 400, 500 आणि 600, 250 रुपये स्टार्टिंग रेंज आहे त्यांच्याकडे. 400, 500, 600 ह्या तीन रेंजमध्येच मिळणार आहेत. तर आज आपण ड्रेस मटेरियलची बरीच व्हरायटी ह्या दुकानात पाहिली. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.